नाशिक मुंबई नाशिक धुळे महामार्गाच्या दुरवस्थेमुळे हा मार्ग म्हणजे मृत्यूचा सापळा बनला आहे. रस्त्याला मोठमोठे खड्डे पडल्यामुळे छोट्या मोठ्या अपघातांना निमंत्रण मिळत असून अनेक निष्पाप जीवांना प्राणास मुकावे लागले तर अनेक जायबंदी झाले आहे. या सर्व घटनांना महामार्गाचे अधिकारीच जबाबदार असून येत्या पंधरा दिवसात या रस्त्याची संपूर्ण दुरवस्था करावी आणि तोपर्यंत टोल नाके बंद करावेत. तसे न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळातर्फे राष्ट्रीय महामार्गाचे अधीक्षक अभियंता व्ही एस साळुंके यांना एका निवेदनाद्वारे देण्यात आले.
नाशिक मुंबई रस्त्याच्या संदर्भात जे जायला जवळपास आठ ते नऊ तास लागतात एकशे ऐंशी किलोमीटरला, त्याबाबत आम्ही चर्चा केली, त्यांना सांगितलं, त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या, परंतु एकच आमची मागणी होती की तुम्ही जोपर्यंत रस्ता नीट होत नाही तोपर्यंत टोल बंद करावा. त्यांनी आज आम्हाला सांगितले की आजचा माझा अधिकार नाही आहे, उद्या मी वरच्या अधिकाऱ्यांशी बोलतो आणि टोल कधी बंद करता येईल ते सांगतो. नाही, रस्ता दुरुस्तीचं काम ते म्हटले चालू आहे, चालू असेल मला म्हणायचं नाही, परंतु आपल्याला मूळ उद्देशापासून बाजूला न जाता मला वाटतं की रस्ता नीट होईपर्यंत, म्हणजे ज्याला आपण मोटरेबल होईपर्यंत टोल वसुली करू नये ही आमची खास मागणी आहे. दिवस आम्ही उद्याचा दिवस त्यांनी घेतलाय, पण जर आता उद्या सुट्टी असेल मोहरमची तर उद्याच्या दिवसाच्या ऐवजी परवा दिवसापर्यंत जर निरोप नाही आला तर टोल वसुली बंद कशी होईल याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
शिवसेना स्टाईल आंदोलन आज दिसलं नाही तुमचं जसं हवं.
होईल होईल सगळं. नाही, आज फक्त पहिल्यांदाच सांगितलंय, आता शिवसेना स्टाईल आंदोलन पुढे होईल.
तर तो रस्ता जर व्यवस्थित ठेवला नसेल, त्याच्यावरती अनेक अपघात होत असतील, तर टोल वसुली बंद करावी ही प्रमुख मागणी आमची आजची होती. आदरणीय खासदार साहेब होते, वसंत होते, विलासजी होते, तर त्यांनी सांगितलं की मला थोडा अवधी द्या, एक एक दिवसाचा दोन दिवसाचा अवधी द्या, मी निश्चितपणाने त्या ठिकाणी टोल बंदाचं मी कशा पद्धतीने करता येईल ते तुम्हाला दोन दिवसात कळवतो. ज्यावेळेस उड्डाणपुलाचे कामं चालू आहेत ते डायव्हर्शन करण्यासाठी जो सर्व्हिस रस्ता केलेला असतो ती मक्तेदाराची जबाबदारी असते की तो रस्ता चांगला ठेवावा. तर घोटी असेल, नाशिक असेल, अनेक ठिकाणी ते डायव्हर्शन ज्या ठिकाणी केले ते रस्ते खराब आहेत. ते म्हणे आम्ही एक चार पाच दिवसाच्या आत हे सर्व रस्ते तुम्हाला दुरुस्त करून देतो. त्यांनी पाच सात दिवसाची मुदत आमच्याकडे मागितलेली आहे दुरुस्ती करण्यासाठी आणि निश्चितपणे टोल बंद करण्यासाठी हे दोन दिवसाची मुदत मागितली. त्यांना दोन दिवसाची मुदत देणं क्रमप्राप्त होतं. पहिल्यांदा आमचं आंदोलन आहे, निश्चितपणाने आपल्याला जे अपेक्षित आहे शिवसेना स्टाईलने ते शिवसेना स्टाईलने निश्चितपणाने आनंद आंदोलन होईल आणि टोलही बंद होईल.
पंधरा दिवसात महामार्गावरील खड्डे बुजवण्याचे दुरुस्तीचे काम पूर्ण न झाल्यास शिवसेना ठाकरे गटातर्फे रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले जाईल. तसेच तोपर्यंत टोल नाक्यांची वसुली बंद करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. शिष्टमंडळ शिवसेना ठाकरे गटातर्फे खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, सचिन मराठे, महेश बडवे, युवा सेना जिल्हाधिकारी राहुल ताजनपुरे, बालम शिरसाट, विद्यार्थी सेना जिल्हा संघटक वैभव ठाकरे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, सुभाष गायधनी, शैलेश सूर्यवंशी, माजी स्थायी समिती सभापती संजय चव्हाण, महानगर संघटक देवान जाधव, समन्वयक मसूद जिलानी, उपमहानगर प्रमुख सुनील पाटील, सुनील जाधव, नाना पाटील, सुनील निरगुडे, ऋषी वर्मा, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष विजय काळदाते यांसह शिवसेना पदाधिकारी हर्षद पटेल, नितीन जाधव, सागर निकाळे, दादा मेढे, अशोक पारखे, पवन मटाले, त्र्यंबक कोंबडे, संदीप एकमोडे, राजेंद्र वाकसरे, राहुल पाटील आदींचाही समावेश होता. एनसी न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.